सर्व आवाज सर्वसामान्यांचा आवाजपणे मांडणार आहे पाहूया आजची धडक देणारी बातमी फक्त आपल्यासाठी शिरोळे ते शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमी तर्फे विविध क्षेत्रातील आदर्शवत व्यक्तींचा सत्कार कर्तव्यनिष्ठतेची भावना ठेवून समाजात व्यक्ती व संस्था प्रामाणिकपणे काम करीत असतात अशा व्यक्तींचा सन्मान झाला तर चांगुलपणा वाढीस लागतो त्यामुळे शब्दगंध साहित्य परिषद व यादवप्रेमी ग्रुपच्या वतीने कर्तृत्ववान व्यक्तींच्या गुणांचा गौरव करण्यात येत आहे असा सन्मान सत्कार कार्यक्रमातून नव्या पिढीला प्रेरणा मिळत असते असे मत शिरोळ दत्त साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक अनिलराव यादव यांनी व्यक्त केले येथील शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमींच्या वतीने दत्त कारखाना नूतन संचालकपदी निवड झाल्याबद्दल मंजूर मेस्त्री मुख्याध्यापक पदी नियुक्ती झाल्याबद्दल सुनील कोळी शरद सुतार व समाज गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल रविराज ऐवडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष साडावरोड श्री यादव बोलत होते तंटाभक्त समितीचे माजी अध्यक्ष पांडुरंग माने यांनी स्वागत केले यावेळी सत्कारमूर्ती रविराज जयवळे भगवान कोळी सुनील कोळी यांची भाषणे झाली कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते याकूब मेस्त्री दिलीपराव माने डी बी चव्हाण धनाजी पाटील नरदेकर बापूसो चव्हाण विराज सिंह यादव नाना कदम आयुब मेस्त्री रहीम मेस्त्री मोहन पाटील भगवान कोळी चंद्रकांत दाभाडे टिलू देसाई भगवान आवळे आयजक भोरे सुरेश पांढरे विठ्ठल भाट मिस्त्री सतीश जाधव बापू सो गंगाधर पंडित पुंदे मणसूर शेख यांच्या सह मान्यवर उपस्थित होते प्रकारचे सहन्य अन्याय होतो त्याच्या बाजूने सातत्यानं आपली पत्रकारिता लेखणीच्या माध्यमाने निभावत असतात बरेच वाईट प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आलेत अगदी त्यांचं जीवन असं करून ठेवलं होत गावातून बाहेर पडायचा सुद्धा प्रसंग आला त्या निमित्तानं मला जुनी प्रतिध्वनीच्या संपादकाचे एक होते होती महाराजांच्यावर आता प्रसंग खूप वर्षापूर्वी मध्ये आला होता तीच पद्धत आता आईवळ्यांच्या बाबतीमध्ये दुसरे आमचे सहकारी मित्र अन्य मंजूर मिस्त्री यांची दंतकारखान्याच्या कारखान्याच्या संचालक पद निमंत्रित होणार कारखान्याच्या बोर्डावरती त्यांना घेण्यात आलं

त्यांचा शिक्षक वृंद या ठिकाणी आहे त्या शिक्षक वृंदाच्या मधून त्यांचं काम सातत्यानं चालू असतंय आणि चौथे सहकारी मित्र आदत संदेश गाव काकडू आहे हे आमच्या गावामध्ये अतिशय जी जुनी शाळा आहे केंद्र शाळा ते केंद्र शाळेच्या मुख्याध्यापकामध्ये त्याचे कार्यरत आहेत त्यांचा या ठिकाणी आपण सरकार करतोय आताच्या येत नसतात काही तरी आपलं कार्य कर्तृत्व या ठिकाणी आपण उभा करतो त्या निमित्ताने त्यांचे सरकार या ठिकाणी केले जातात काही साहेबांना आज अण्णाभाऊ साठेंचा पुरस्कार या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार या ठिकाणी मिळाला त्या <laughs> निमित्त पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना सत्कारासाठी निमंत्रित केलेलं आहे ही सगळी मंडळी आमच्या विनंती मान देऊन या ठिकाणी आली याबद्दल